ऐन दिवाळी चोरी करून रहिवाशांचं दिवाळं काढणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत चोरट्याला बेड्या ठोकल्या असून सोळा तोळे वजनाचे दागिने आणि आठशे एक्केचाळीस वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, दुचाकी असा एकूण चौदा लाख चौतीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पुणे ग्रामीण पोलिसांना यश आले असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सहा सात दिवसांवर येऊन ठेपलेल्या दिवाळी सणाच्या सुमारास चोरट्यांनी नारायणगावमध्ये धुमाकूळ घालून दिवाळीपूर्वीच दिवाळी साजरी केली. वारुळवाडी व नारायणगाव परिसरात बंद घरे फोडून जबरी चोरी केल्या. नारायणगाव पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केले. चोरी झाल्याच्या संदर्भात नारायणगाव पोलीस स्टेशन येथे भागोजी सांगडे वय बासष्ट यांनी फिर्याद दिली होती. फिर्यादीनुसार नारायणगाव पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणीस ऑब्लिक दोनशे पंचवीस अन्वये फिर्याद दाखल करून घेतली. लोकल क्राईम ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व नारायणगाव पोलिसांनी तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे समांतर तपास करून एका काळ्या रंगाच्या दुचाकीवर एक इसम संशयितरित्या आढळून आला. घटनास्थळावरून ही दुचाकी चाकणच्या दिशेने गेल्याचे तपासात निष्पन्न झाले. क्राईम ब्रँचचे तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदाराने फोनवरून माहिती दिली की संशयित आरोपीकडे सीबीझेड दुचाकी असून रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल दत्तात्रय तांदळे, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हा वापरत असून पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता सदरचा गुन्हेगार रेकॉर्डवरील असून त्याच्यावर चोरीचे अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. सदरचा गुन्हा त्यांनी केला सदरचा गुन्हा त्याने केला असल्याची कबुली दिली आहे. या वर्षभरात सदर आरोपीवर जुन्नर आणि नारायणगावमध्ये गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या सूचनेनुसार लोकल क्राईम ब्रँचचे महादेव शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, सोमशेखर शेट्टे व त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे लोकल क्राईम ब्रँचचे दीपक साबळे, संदीप वारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.